नमस्कार. चांदेकरांच्या घरात नैनाचा चोर ओटीचा कार्यक्रम चालू असतो तेव्हा राहुल रोहिणीला म्हणतो, अगं आई कधी हिचा बॉम्ब फोडणार आहेस, काय चाललंय हे? ती नाहीच आहे प्रेग्नेंट तरी तिचं एवढं कोड कौतुक मला ना बघवत नाहीये आता. आत्ताच्या आत्ता हिचा पत्ता कट करून टाक, हकलून टाक हिला आपल्या घरातून. तेव्हा रोहिणी म्हणते, अरे एवढे सात महिने थांबलास ना, आता अजून अर्धा एक तास नाही का थांबू शकत? थांब ना जरा, कसा धमाका करते ना मी ते बघतच राहा. मग सर्वजण खूपच खुश असतात. सर्वजण नैनाची ओटी भरतात. नैना पण खुश असते. संगीता म्हणते, पहिल्यांदा आपल्या घरात लहान बाळ येणार आहे. संगीता खूपच खुश असते. कलाला सुद्धा खूपच आनंद झालेला असतो, कारण आपल्या बहिणीचं आज डोहाळे जेवण असतं आणि तिने आपल्या बहिणीसाठी खूप छान छान पदार्थ देखील बनवलेले असतात. तर इकडे राहुल आणि रोहिणी मात्र सर्वांकडे रागाने बघत असतात, कारण ते सगळ्यांची मजा घेत असतात. नक्की कधी बॉम्ब फोडायचा हे रोहिणीने ठरवलेलं असतं, पण त्याआधीच कला बॉम्ब फोडते. नैना ही तिच्या रूममध्ये आलेली असते, तेवढ्यात कला ही तिथे येते आणि पटकन नैना घाबरते आणि नैनाच्या इथली पोटाजवळची उशी खाली पडते. तेव्हा ती कलाला दिसते आणि कलाला मोठा धक्काच बसतो. कला हादरते. कला जाऊन ती उशी उचलते आणि नैनाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, नैनाताई म्हणजे तू खोटं बोललीस? अगं तू आम्हाला सगळ्यांना फसवलं आहेस, एवढा मोठा विश्वासघात केलास तू, तुला लाज नाही वाटली असं वागताना? अगं का का सगळ्यांच्या मनाशी खेळलीस, भावनांशी खेळलीस? अगं घरात या लहान बाळ येणार म्हणून सर्वजण किती खुश होते गं. आई, आपली आई तर आनंदाने वेडीच झाली होती. तिला किती लहान मुलं आवडतात माहीत आहे ना तुला? अगं लहान मूल येणार, घरात लहान बाळ येणार म्हणून तिने आधीच सगळी तयारी करून ठेवली आहे आणि तू आता अशी वागलीस. जेव्हा आता हे घरच्यांना समजेल तेव्हा त्यांना काय वाटेल? सर्व हादरूनच जातील आणि तुझं काय करतील ते वेगळंच. पण तू का असं वागलीस नैनाताई, बोल का असं वागलीस? त्या दोघींचं हे सगळं बोलणं बाहेर उभं राहून रोहिणी ऐकत असते आणि रोहिणीला सुद्धा मजा येत असते. त्यानंतर आता काय करायचं हे कलाला समजत नाही. कला धावत खाली येते आणि सर्वजण खाली खूप खुश असतात. कला अद्वैत जवळ येते आणि म्हणते, चांदेकर जरा इकडे ये ना, मला तुझ्याशी खूप खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, आता काय तुझं खरे, आता घरात कार्यक्रम चालू आहे, आता कसला महत्त्वाचा विषयावर बोलतेस, आपण रात्री बोलू, आता थांब, आता मला डिस्टर्ब करू नको. तेव्हा कला म्हणते, चांदेकर असं करू नकोस, मला आत्ताच बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि कला ही अद्वैतचा हात पकडते आणि त्याला बाजूला घेऊन जाते आणि त्याला नैनाचं सर्व काळं सत्य सांगते. ते ऐकून अद्वैत खूपच हादरतो. रोहिणी लगेच धावत धावत वरून कलाच्या मागे येते आणि ती बघते तर कलाने आता अद्वैतला देखील सांगितलेलं आहे, नैनाताई सगळ्यांशी खोटं बोलली आहे, नैनाताई प्रेग्नेंट नाहीच आहे, ती खोटं पोट लावत होती, ती पोटाला उशी बांधून एवढ्या दिवस आपल्यासमोर वावरत होती. ते ऐकून अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. अद्वैत म्हणतो काय? आणि आता रोहिणी येऊन सगळ्यांसमोर कला सांगायच्या आधीच बॉम्ब फोडते. आता मात्र सर्वजण हादरून जातात. आबा तर खालीच कोसळतात.
राहुल येऊन मुद्दाम नैनाचं सगळ्यांसमोर थोबाड फोडतो. संगीता देखील नैनाच्या सनसनीत चार पाच कानाखाली लावते. आता नैनाचा सगळ्यांसमोर पर्दाफाश झालेला आहे. तर आता आबा नैनाला काय शिक्षा देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.